एकाच रूममध्ये राहून तिचं तिच्या प्रियकरासोबत चालू असतं नको ते आपल्या नवऱ्यासमोर कृत्य. नमस्कार, संपूर्ण जाणून घेऊया ही घटना कुठली आहे, कुठे हे प्रकरण घडलं, सविस्तरपणे जाणून घेऊयात. ही संपूर्ण घटना आहे बिहार जिल्ह्यातील सिंगिया पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील. मुलाचे नाव असते रितेश ठाकूर. तो आपल्या काकीच्या गावी जातो काही दिवसासाठी. तेथे जाताच त्याला एका मुलीची भेट होते. तो त्या मुलीच्या प्रेमात पडतो. मात्र काही दिवस त्यांचं असंच बोलणं चालू असताना पुढे तो आपल्या मनातील गोष्ट त्या मुलीला बोलून दाखवतो आणि ती मुलगी देखील ही गोष्ट त्याची ॲक्सेप्ट करते आणि त्याच्यासोबत रिलेशनमध्ये येते. त्यांचं रिलेशन चालू असताना त्या मुलीचं वय 18 वर्षे व्हायला अवघा एक महिना राहिलेला असतो. तो त्यांच्या घरच्याला सांगतो की मला, त्या मुलीचं नाव असतं उर्मिला, म्हणजे उर्मिला मला आवडते आणि मला उर्मिलासोबत लग्न करायचं असतं. मात्र त्याच्या घरचे म्हणतात की आपल्याला कुठल्याही लांबच्या मुलीसोबत लग्न करायचं नाही, आपल्या पाहुण्यातील जवळची मुलगी बघून तुझं लग्न लावून द्यायचं आहे, त्यामुळे तू आमच्या मनावर लग्न करायचं. मात्र उर्मिला आणि रितेश या दोघांमध्ये प्रेमसंबंध वाढलेले असतात, त्यामुळे ते एकमेकाचं ऐकत नाहीत व त्यांना लग्न करायचं ते फायनल करतात. तिकडे उर्मिलाच्या घरचे देखील ऐकत नसतात. हे सगळं चालू असतानाच उर्मिलाला 18 वर्षे पूर्ण होतात. ते 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर ते दोघं जाऊन कोर्ट मॅरेज करतात व ते पुढे एक भाड्याची खोली घेऊन एका खोलीमध्ये दोघंजण आपला सुखी संसार चालू असतो. हे सर्व चालू असताना त्यांच्या म्हणजेच त्याच्या घरच्यांना हे बरोबर वाटत नाही की आपला मुलगा कुठेतरी भाड्याच्या रूमने बाहेर राहत आहे. त्यामुळे ते त्याला फोन करतात आणि म्हणतात की झालं ते झालं, आता तू उर्मिलासोबत लग्न केलं आहे आणि आम्ही ते ॲक्सेप्ट करायला देखील तयार आहेत, मात्र तू आता घरी ये. हे सगळं गोष्ट ऐकून तो उर्मिलाला सांगतो आणि उर्मिला आणि रितेश दोघेही पुढे घरी जायला तयार होतात. त्यांचा संसार सुखाने चालू असतो. पुढे उर्मिलाला काही दिवसात दिवस जातात व ती एक गोड अशी मुलीला जन्म देते आणि त्यांचा खर्च वाढू लागतो. हे सर्व रितेशच्या लक्षात येते आणि त्यांचं भागत नसतं. त्यामुळे रितेशला वाटते की आपण आता घर सोडलं पाहिजे, आपण घर सोडून कुठेतरी बाहेर गेलं पाहिजे. हे सर्व तो उर्मिलाला म्हणतो की आता आपला खर्च वाढलेला आहे, आपल्या मुलीचं आपल्याला भविष्य बघायचं आहे, त्याच्यामुळे मला कुठेतरी गाव सोडून बाहेर जावे लागेल. ते ऐकून उर्मिला म्हणते ठीक आहे, आपण तुम्ही कुठेतरी बाहेर जावा. आणि पुढे रितेश हे सगळं सोडून गावाकडलं तो दिल्लीला जातो. दिल्लीला त्याचं मस्त चाललेलं असतं. त्याची 12 घंट्याची शिफ्ट असते. मात्र गावाकडे त्याचा एक मित्र असतो, तो त्याला फोन करतो. त्याचं नाव असतं अजित शर्मा. तो म्हणतो की दिल्लीमध्ये तुझं काम कसं चालू आहे? तर त्याला रितेश सांगतो की माझं दिल्लीमध्ये चांगलं काम चाललेलं आहे. तो अजित शर्मा म्हणतो की मला पण काहीतरी काम बघायचं आहे, मी तिकडे येऊ का? तर अजित आणि रितेश या दोघांची मैत्री चांगली असल्यामुळे तो म्हणतो की तू ये, मी पण तुला येथे काहीतरी काम लावतो आणि दोघेजण दिल्लीला जाऊन राहू लागतात. अजितचं आणि त्याचं चांगलं जॉब चालू असतो. मात्र त्यांना जॉब करून त्यांना घरी येऊन स्वयंपाक बनवून पूर्ण खाणे देखील जड जाते. त्यामुळे अजित शर्मा रितेशला म्हणतो की तुझं तर लग्न झालेलं आहे, तुझी बायको गावाकडे आहे, त्यामुळे तुझं काही नाही, तू बायकोला गावाकडून इकडे बोलवून घे आणि ती तुझे कपडे धुईल, तुला जेवण करेल, तुझे जरा आराम होईल, कारण 12 तासाची शिफ्ट असल्यामुळे तू खूप दमून जातोच. ते सगळं ऐकून तो तयार होतो आणि उर्मिलाला फोन करतो. उर्मिलाला हे सर्व सांगतो आणि म्हणतो की तू दिल्लीला येशील का? उर्मिला हे सगळं ऐकून म्हणते की मी येते दिल्लीला आणि उर्मिला तिच्या मुलीला घेऊन दिल्लीला जाते. नंतर पुढे उर्मिला आणि रितेश या दोघांचा संसार सुखामध्ये चाललेला असतो. रितेश कामाकडे जातो आणि कामावरून आलं की उर्मिला त्याला जेवण करून ठेवलेलं असते, कपडे धुतलेले असतात, त्यामुळे तो येऊन बेडवर बसतो, थोडा मोबाईल वगैरे पाहतो आणि त्यांचे संसार सुखी झालेला असतो. मात्र एकीकडे दुसरीकडे जर रितेशची शिफ्ट फर्स्ट असेल तर अजितची शिफ्ट नाईट असायची. त्यामुळे रितेश कामाला गेल्यावर अजित घरी बसून असायचा. त्यावेळी तो म्हणजे वहिनी म्हणजेच की रितेशच्या बायकोकडे जायचा, तिला म्हणायचा तुम्हाला काही कमी असेल तर मला सांगा, मी पण तुमचा भाऊजीसारखा आहे म्हणजे, आणि ती पण त्याला भाऊजीच्या नात्याने बोलायची. असं बोलत बोलत पुढे ते सारखा रितेश रितेश गेला की अजित त्यांच्या घरी जाऊ लागला आणि तो वहिनीला हसत खेळत बोलू लागला. कधी कधी तो नाईट शिफ्टला रात्री 10-11 वाजेपर्यंत देखील घरी थांबायचा आणि त्यांना बोलत बोलत तो एके दिवशी उर्मिलाला आपल्या मनातलं बोलून टाकलं आणि म्हणाला की तुम्ही मला खूप आवडतात, तुमच्या प्रेमात कोणी देखील पडेल, तुम्ही दिसायला इतके सुंदर आहात. मात्र उर्मिला म्हणते की मला तसली तुमच्याकडून अपेक्षा नव्हती, तुम्ही जर असं केलं तर मी रितेशला ही गोष्ट पूर्णपणे सांगेल. मात्र अजित ऐकत नाही, वारंवार तिच्याकडे पाहतो, तिला सारखं बोलतो. एके दिवशी तरी पण वाट पाहतो की ही तिच्या नवऱ्याला नाव सांगते का, मात्र ती नाही नाव सांगितल्यामुळे तो सारखं घरी जायला लागतो. आणि एके दिवशी नाईट शिफ्ट असल्यामुळे तिचा नवरा कामावर गेल्यामुळे अजित शर्मा तिच्या घरी जातो आणि रात्री 11 वाजेपर्यंत बोलत बसतात आणि अचानक तिला धरून नको ते पहिल्या वेळेस कृत्य करतो. मात्र उर्मिला देखील तिला काही बोलत नाही आणि पूर्ण ते कृत्य करून तयार होतात.
पुढे यांचं असंच काही दिवस चालू राहतं. मात्र एके दिवशी असं होतं की रोहित याची फर्स्ट शिफ्ट असते, तो शिफ्टला निघून जातो आणि अचानक तो घरी येतो. तर त्यावेळेस उर्मिला आणि त्याचा मित्र अजित शर्मा नको त्या अवस्थेमध्ये असतात. तो घराचा दरवाजा उघडतो त्यावेळेस अजित शर्मा हा पूर्णपणे कपडे काढून बसलेला असतो. त्यावेळेस तो त्याचे कपडे घेतो आणि पळून जातो. मात्र उर्मिला तेथे नको त्या अवस्थेत त्याला दिसते. ती जाते आणि त्याच्या पायावर डोकं ठेवून म्हणते, माझी चूक झाली, मला काही समजलं नाही, मला एवढ्या वेळेस माफ करा. मात्र रितेश ठाकूर खूप चिडलेला असतो. तो त्याचं काहीही ऐकून घेत नाही आणि तो डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि म्हणतो की मला ह्याच्यासोबत काही रिलेशन ठेवायचं नाही आणि कोर्टात जाऊन तो त्याच्याकडून डिवोर्स घेतो. ते दोघे डिवोर्स घेतल्यामुळे उर्मिला तिच्या गावाकडे निघून जाते आणि रितेश आणि तिची मुलगी ते तिथे दिल्लीला राहतात. पुढे मात्र काही दिवसांनी अजित आणि रितेश या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात भांडणं होतात. यामध्ये रितेशला खूप मोठ्या प्रमाणात राग लागते. त्याच्या डोक्याला 10-12 टाके पडलेले असतात. ते सगळं समजताच उर्मिला डबल रितेशकडे येते. मात्र रितेश शुद्धीमध्ये येताच म्हणतो की तू गावाकडे निघून जा, तुझ्यासोबत मला कुठल्याही प्रकारचं नातं ठेवायचं नाही, तू आली तशी वापस निघून जा. हे सर्व ऐकून उर्मिला वापस निघून जाते. उर्मिला गावाकडे आपल्या आईवडिलाकडे राहत असते. हे सर्व रितेशला समजते. मात्र तो तरीही तिला काही बोलत नाही. पुढे हे सर्व चालू असताना अजित शर्मा उर्मिलाला सारखं कॉल करतो. मात्र उर्मिला त्याच्या कॉलचे कोणतेही रिस्पॉन्स देत नाही आणि फोन देखील उचलत नाही. मात्र सारखा फोन करायला लागल्यामुळे ते त्याचा एक वेळेस फोन उचलते. त्यावेळेस अजित शर्मा म्हणतो की माझं पण लग्न झालेलं नाही आणि तुला देखील नवऱ्याने सोडून दिलेलं आहे, मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे, तू माझ्यासोबत लग्न करशील का? त्यावेळेस उर्मिला तयार होते आणि ते दोघं पुढे हरियाणाला जाऊन एका मंदिरामध्ये लग्न करतात आणि त्यांचं लग्न होतं. त्यांचा संसार देखील सुखाने चालू असतो. पुढे अजित शर्मा म्हणतो की त्याच्या बायकोला माझ्यावर खूप कर्ज झालेलं आहे, त्यामुळे आपल्या दोघाला देखील काम करावं लागेल. हे सर्व ऐकून उर्मिला कंपनीमध्ये जायला लागते. ती देखील काम करायला तयार होते. दोघं 12 तासाची ड्युटी करतात. ओव्हरटाईम करून देखील खूप पैसे कमवतात. त्यांना 14-14 हजार रुपये पगार असते. हे सर्व सुखात चालू असतानाच अचानक उर्मिला म्हणते की माझ्या जे पोटामध्ये बाळ वाढत आहे ते तुमचं आहे, ते आता मला ठेवायचं आहे. हे सर्व ऐकून अजित शर्माला धक्का बसतो. तो म्हणतो की मला एवढ्या लवकर मूल नाही पाहिजे आहे, मला आताच हे मूल ठेवायचे नाही. त्यामुळे तो म्हणतो की मला हे मूल नको आहे. मात्र उर्मिला त्याचं ऐकायला तयार नसते. ती म्हणते की हे मूल मी वाढवणार आहे आणि मला हे मूल पाहिजे आहे, त्यामुळे मी हे मूल ठेवणार आहे. दोघांमध्ये खूप जोराचे भांडणं होतात. त्यामुळे अजित शर्मा म्हणजे उर्मिलाचा दुसरा नवरा, तो गावाकडे निघून जातो आणि काही दिवसासाठी येतो म्हणून सांगतो. मात्र 8 दिवस झाले, 15 दिवस झाले तरीही तो येत नाही. उर्मिला त्याला फोन लावून पाहते, मात्र तो फोन उचलत नाही आणि काही दिवसांनी त्याचा जो मोबाईल असतो ते देखील बंद करून टाकतो. हे सर्व उर्मिलाच्या लक्षात येताच उर्मिला त्याच्या गावाकडे जाते आणि त्याला शोधू लागते. त्याच्या गावातून शोधून शोधून गावकऱ्याकडून त्याच्या घरी जाते आणि त्याच्या आईवडिलाला संपूर्ण घटना सांगते की तुमच्या मुलाने माझ्यासोबत लग्न केलेलं आहे. त्यांचे काही फोटो देखील त्यांना दाखवते आणि म्हणते की आमचं हरियाणामध्ये मंदिरामध्ये लग्न झालेले आहे. मात्र त्याच्या घरचे त्या उर्मिलाला हाकलून लावतात आणि तिला हानमार करून बाहेर लावतात. म्हणतात की आमच्या मुलाचं आताच लग्न ठरलेलं आहे, त्यामुळे तुझा आणि त्याचा काही संबंध नाही. आम्ही आमच्या मुलाचं लग्न दुसरीकडे लावून देणार आहेत, त्यामुळे तू त्याच्या आयुष्यामध्ये येऊ नको आणि आता आमच्या गावात देखील येऊ नको. हे सर्व प्रकार पाहताच उर्मिला सिंह पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि पूर्ण पोलिसांना हकीकत सांगते. पोलीस हे सर्व ऐकून घेतात आणि त्यांच्या घरी एकदा उर्मिलाला लावतात आणि म्हणतात की तू त्यांना म्हण, मी तुमच्या घरी राहायला तयार आहे, मला तुम्ही सांभाळा.
उर्मिला दुसऱ्या वेळेस देखील घरी जाते, मात्र तरी देखील त्यांच्या घरचे तिला ॲक्सेप्ट करत नाहीत आणि म्हणतात की तू आता आमच्या घरी येऊ नको, तुझं काय आहे ते बघ. ह्या सर्व प्रकार लक्षात येताच आणखी एकदा उर्मिला पोलीस स्टेशनला जाते आणि सर्व प्रकार सांगते. पोलीस तिच्या नवऱ्याला बोलून घेतात आणि म्हणतात की एकतर तू उर्मिलाला सांभाळ, नाहीतर तू कोर्टामध्ये हजर राहायला तयार हो. या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? उर्मिलाने असं करायला पाहिजे होतं का? या सर्व तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.